ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
गेली 25 वर्ष
किंवा समोर गर्दी
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत मी आहे, म्हणजे पक्षफुटाच्या आधीपासून. त्याच्या आधी माझे वडील प्रकाशजी वानकर साहेब यांनी सुरुवात केली. त्याच्यानंतर आज आम्ही सगळे तिन्ही भाऊ शिवसेना वाढीसाठी आतापर्यंत आम्ही भरपूर पक्षाला योगदान दिलेलं आहे. पक्षाबद्दल आमची कोणतीही तक्रार नाही, कोणतीही नाराजी नाही. ठाकरे परिवार आणि मातोश्रीबद्दल आजही तितकाच आदर आहे, तितकंच त्यांच्यावर प्रेम आहे. नेता म्हणून आम्ही त्यांना मानतोच. पण प्रभागामध्ये, जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये ज्या प्रकारचं विकासाची कामं आहेत किंवा माझ्या मतदारसंघामध्ये जे लोकांना आम्ही आश्वासने दिलेली आहेत, मी 2014ला विधानसभा सुद्धा लढवलेली आहे. 15 वर्ष झालं आता आमच्या घरात नगरसेवक पद आहे. हे करत असताना लोकांना जे आश्वासने दिलेली आहेत ते काम करण्यासाठी निधीची खूप मोठी गरज आहे. आणि सातत्यानं आम्ही विरोधी पक्षात विरोधी पक्ष म्हणून आतापर्यंत आमची भूमिका बजावलेली आहे. आपण विकासाची कामं आणि लोकांना दिलेली आश्वासनं हे करता येत नव्हती आणि त्यामुळे आज मला भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याची गरज वाटली म्हणून मी त्या पक्षामध्ये गेलेलो आहे.
आता 4 फॉर्म आपल्याकडे होते शिवसेना ठाकरे गटाचे, मात्र ते न भरता तुम्ही थेट भाजपचे फॉर्म भरल्यामुळे शहराध्यक्ष जे ते नाराज दिसतात, त्यांचं म्हणणं तुम्ही पक्षाशी द्रोह केला.
असं काय द्रोह वगैरे नाही. मला माझ्या ज्या तत्कालीन पक्षातल्या कोणत्याही माझ्या सहकाऱ्यांवर कोणतीही टीका टिप्पणी करायची नाही आहे. मला सगळ्याच पक्षाकडून ऑफर होती, सगळेच पक्ष माझ्याकडे येऊन गेलेले आहेत. याचा अर्थ मी प्रभागापुरता मर्यादित नाही आहे. मी एक जिल्ह्याचं नेतृत्व करणारा एका पक्षाचा जिल्हा प्रमुख म्हणून काम केलेलं आहे आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये आमची जी वानकर परिवाराची ताकद आहे, जो आम्हाला मानणारा वर्ग आहे, तो पूर्णपणे आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन करून.
आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.